आगामी निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे नेत्यांनीही त्यांच्या विजयासाठी झटलेल्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, तर कार्यकर्त्यांनीही आपापसातील मतभेद बाजूला ठेवून महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी एकमेकास सहाय्य करू अशी भूमिका घेऊन सर्वच जागांवर कमळ फुलवावे, असे आवाहन राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री सौ माधुरी मिसाळ यांनी केले. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील पूर्व, पश्चिम व ग्रामीण मंडलच्या नियुक्त पदाधिकाऱ्यांना पत्रांचे वाटप व कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन करताना नामदार मिसाळ बोलत होत्या. त्या म्हणाल्या, केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राज्याच्या विकासाची घौडदौड सुरू आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जनतेशी असलेली कनेक्टिव्हिटी कायम ठेवून पक्षाची ध्येयधोरणे व विकास घराघरात पोहोचवावा. नेत्यांच्या निवडणुका झाल्या असून आता निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या आहेत. इचलकरंजीत आवाडे आणि हाळवणकर यांच्या एकजुटीने प्रत्येक कार्यकर्त्याला निश्चितपणे न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला. राजकीय इच्छाशक्ती असेल तर कोणताच प्रश्न प्रलंबित राहत नाही, याचा प्रत्यय इचलकरंजीकरांना लवकरच पाहण्यास मिळेल, असे सांगत इचलकरंजीत कमळ फुलवून नगरपालिकेप्रमाणेच महानगरपालिका सुद्धा श्रीमंत करूया अशी ग्वाही दिली. स्वागत करून प्रास्ताविकात आमदार राहुल आवाडे यांनी पक्ष देशाचे पालन करून जे प्रामाणिकपणे राबले त्यांना न्याय देण्याची संधी आली आहे. निश्चित सदस्य संख्या आणि उमेदवारीची मागणी याचा ताळमेळ घालताना नेते मंडळींना तारेवरची कसरत करावी लागणार आहे, पण उमेदवारी ज्याला मिळेल त्याच्या विजयासाठी बाकीचे सारे प्रामाणिकपणे झटतील आणि इचलकरंजी महानगरपालिकेत 50पेक्षा अधिक जागा भाजपाला मिळतील असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर शहराचे प्रलंबित असलेले प्रश्न नगरविकास विभागाच्या माध्यमातून मार्गी लावण्याची मागणी केली. प्रदेशाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी सेवा, संघर्ष, त्याग हे भाजपाचे ब्रीद असून सदस्य संख्या आणि इच्छुकांची संख्या समजून घेऊन प्रत्येकाने काम करण्याची गरज आहे. भाजपा ही कोणा एकाची नसून ती कार्यकर्त्यांची आहे. आवाडे हाळवणकर यांच्यात एकजूट असून या संदर्भात अद्याप कोणामध्ये मतभेद असतील त्यांनी त्या संभ्रमापासून दूर राहावे. आम्ही दोघे एकच असून निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांना कमळ मिळेल आणि तोच आपला उमेदवार असेल असे स्पष्ट करत जनाधार पाहता इचलकरंजी महानगरपालिकेचा पहिला महापौर हा भाजपाचाच असेल असा विश्वास व्यक्त केला. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी मागील निवडणुकीत कार्यकर्त्यांनी एकसंधपणा दाखवला, आता आम्हा नेत्यांची वेळ असून महापालिकेत 50 सदस्य हे केवळ भाजपाचे असतील. महापालिकेची निवडणूक ही महायुती म्हणून लढली जाणार आहे. जेथे महायुती नसेल तेथे मैत्रीपूर्ण लढती होतील आणि जनताच निर्णय करेल. उमेदवारीबाबत लवकरच निर्णय होईल आणि सर्वाधिक जागा भाजपाच्या असण्यामध्ये इचलकरंजी अग्रस्थानी असेल असे सांगत आम्ही सगळे एकसंध असून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत. जर कोणी मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल तोच अडचणीत येईल असा इशाराही यावेळी दिला. भाजपाची संपूर्ण तयारी असून राज्यात पहिली महिला बूथ कमिटी असणारे इचलकरंजी हे पहिले शहर असल्याचेही त्यांनी नमूद केले. सूत्रसंचालन भाजपा कोल्हापूर जिल्हा चिटणीस शेखर शहा यांनी केले, तर इचलकरंजी पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी आभार मानले.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा पुष्पा पाटील, अंजुम मुजुमदार, मंगलराव माळगे, अनिल डाळ्या, इचलकरंजी पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, हुपरी मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, सौ सीमा कमते, सौ सपना मिसे, तानाजी पवार, सुनील पाटील, अजितमामा जाधव, दीपक राशीनकर, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, जहानीर पटेकरी, शहाजी भोसले, किसन शिंदे, पूनम जाधव, पूनम भोसले, प्रमोद बचाटे, सतीश पंडित, बाबासाहेब चौगले आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.